नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रासाठी किंवा महाराजांच्या कुठल्याही कार्यासाठी वेळ देणं हे खूप महत्त्वाचं असतं. ते का, तेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. कसं आहे स्वामी भक्तांनो, बघा, आपण जेवढं स्वामी स्वामी समर्थ महाराजांच्या कार्यासाठी वेळ देतो ना, तेवढंच महाराज आपले जे काही अडकलेले प्रश्न आहे ते प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला मदत करत असतात. हवं तर तुम्ही अनुभव घेऊन बघा. बघा, तुम्ही रोज तुमची जी काही सेवा आहे ती घरी करून बघा, त्याचा काय तुम्हाला अनुभव येतो ते बघा, आणि तुम्ही तीच सेवा केंद्रामध्ये करून बघा, त्याचा काय अनुभव येतो ते त्याचाही तुम्ही अनुभव घेऊन बघा. कसं असतं ना बघा, बऱ्याच व्यक्ती ह्या कोणी व्यवसाय करत असतं, कोणी नोकरी करत असतं, कोणी म्हणतं मला हे काम होतं, मला ते काम होतं, मी बाहेर गेलो होतो, म्हणजे अशी बरीच कारणं सांगून स्वामी महाराजांच्या कार्याला ही व्यक्ती हातभार लावत नाही. परंतु बघा, आपला स्वामी समर्थ महाराज कोण आहे, म्हणजे साक्षात ब्रह्मांड नायकाच्या जर कार्यासाठी आपण जर नकार देत असेल तर याच्यासारखी दुसरी खंत नाहीये. आणि म्हणूनच आपण काय करायला पाहिजे, कमीत कमी दिवसातील एक तास तरी महाराजांच्या कार्यासाठी दिला गेला पाहिजे, किंवा मग आठवड्यातील एक पूर्ण दिवस तरी आपण स्वामी समर्थ महाराजांच्या कार्यासाठी दिला गेला पाहिजे, किंवा नसेल शक्य होत तर कमीत कमी आठवड्यातील अर्धा दिवस तरी आपण स्वामींच्या कार्यासाठी नक्की दिलाच पाहिजे. आपल्याला जर स्वामी समर्थ महाराज कळाले असतील तर नक्कीच आपण म्हणजे आपल्याला बरोबर स्वामी कार्याची सुद्धा आपल्याला बरोबर आवड निर्माण होते आणि त्यामुळे आपण बरोबर स्वामी कार्याला वेळ देऊ लागतो. आता स्वामी कार्याची जर आपल्याला आवड असेल तर नक्कीच स्वामी कार्यासाठी सवड सुद्धा ही निघतेच. कसं असतं ना, आपण आयुष्यभर महाराजांना वेळ न देता आपल्या समस्यांसाठी जर वेळ दिला, आपल्या कामांसाठी जर वेळ दिला, तर त्या कामांमधून जो काही आपण धन प्राप्त करतो तर ते धन एकतर आपल्या आजारपणांमध्ये कुठे संपून जातं हे कळत सुद्धा नाही, किंवा आपल्या जीवनात एवढ्या काही समस्या असतात की त्यात ते धन कुठे निघून जाईल याची आपल्यालाही कल्पना लागणार नाही. परंतु तोच वेळ जर थोडासा त्यातला वेळ आपण महाराजांच्या कार्यासाठी दिला तर तुमच्या जीवनात ज्या काही समस्या असतील त्या समस्यांचं निवारण नक्कीच आपले महाराज करतील. महाराजांप्रती आपली तळमळ असली पाहिजे, निष्ठा असली पाहिजे आणि त्याचबरोबर महाराजांच्या कार्यासाठी वेळ देण्याची सुद्धा आपली तयारी असली पाहिजे. याच्याने काय होतं, महाराजांना आपल्या जीवनातील ज्या काही अशक्य गोष्टी असतात त्यासुद्धा शक्य करू लागतात आणि हे फक्त आणि फक्त आपल्या स्वामी समर्थ महाराजांमुळेच शक्य झालेलं असतं.
स्वामी कार्यासाठी वेळ देणे म्हणजे नक्की तुम्हाला काय करायचं आहे? तर बघा, आता बऱ्याच वेळा म्हणजे अक्षरशः वर्षातून दोनदा स्वामी महाराजांचा सप्ताह असतो आणि त्या सप्ताह काळात सप्ताहासाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी असतात त्याचं पूर्ण नियोजन तुम्हाला करता आलं तर फार चांगलं होईल. म्हणजे स्वामी कार्यात तुम्हाला त्या इतर व्यक्तींसोबत तुम्हालाही ते कार्य करायचं आहे, तुमची तेवढीच थोडीफार का होईना मदत त्या स्वामी कार्यासाठी नक्कीच होईल. महाराजांचं बघा प्रत्येकावर लक्ष असतं, आपण महाराजांना काहीही सांगण्याची गरज नाही. महाराजांकडे प्रत्येकाच्या कामाचा हिशोब असतो. त्यामुळे आपल्या अगदी म्हणजे मनापासून आपण महाराजांसाठी फक्त करत राहायचं काही गोष्टी, त्याचं फळ आहे ना तुम्हाला तुम्ही न मागता पण मिळत असतं. स्वामी कार्यासाठी बघा सप्ताहाच्या काळात तुम्हाला मंदिर सुशोभित करणे, त्याबरोबरच मंदिर झाडून काढणे, महाराजांच्या ज्या काही समया आहे तेलाच्या त्या घासून काढणे, अशी विविध कामं असतात. तर या कामांमध्ये तुम्ही नक्की सहभाग घ्यायचा. म्हणजे मंदिर झाडण्याचा तर इतका छान अनुभव असतो की आपण जसं महाराजांचं मंदिर झाडून काढत असतो, जशी ती घाण आपण लोटून देत असतो, ती धूळ लोटून देत असतो, तशी महाराजसुद्धा आपल्या प्रारब्धातले भोग संपवत असतात. आपल्या प्रारब्धातली जी काही धूळ असते ते महाराज पूर्णपणे साफ करत असतात. आपल्या प्रारब्धातले जे काही वाईट प्रसंग आहे, जसं आपण मंदिर साफ करतो त्याचप्रमाणे महाराज आपलं प्रारब्धसुद्धा साफ करत असतात. आपल्या जीवनात वाईट वाईट गोष्टी महाराज अजिबात घडू देत नाही. त्यामुळे तुम्ही जर ही सेवा केली तर अतिउत्तम. महाराजांचं मंदिर झाडून काढायचं, महाराजांच्या ज्या काही समया आहे त्या समया व्यवस्थित घासून पुसून काढायच्या. सप्ताहानिमित्ताने जो काही महाप्रसादाचा कार्यक्रम केला जातो त्याचं पूर्ण नियोजन करायचं. म्हणजे सगळ्या मिळून ह्या गोष्टी करायच्या असतात. तुम्ही एकटेच करा असं मी म्हणत नाहीये, परंतु तुमची थोडीफार जरी मदत त्या इतर सेवेकरांना झाली तरी त्याचा तुम्हाला चांगलाच फायदा होणार आहे. म्हणजे तुमच्या घरातला जो काही प्रश्न आहे, जी काही समस्या आहे ती आपोआप सुटलेली असेल असा तुम्हाला अनुभव येईल. बऱ्याच जणांना गुरुचरित्र पारायण करायचं असतं, त्याबद्दल काही माहिती नसतं, त्याबद्दल इतर सेवेकरांना तुम्ही माहिती द्यायची आहे. तो ग्रंथ कुठे भेटेल, कुठून आणायचा याविषयी सगळी सखोल माहिती त्या व्यक्तींना तुम्हाला द्यायची आहे. अशा विविध स्वामी कार्यांमध्ये तुम्हाला सहभागी व्हायचं आहे. याचा तुम्हाला म्हणजे तुम्ही अनुभव घेऊन बघा, तुम्हाला याचं पारायणसुद्धा करण्याची गरज पडणार नाही. आता बऱ्याच बघा आपले स्वामी कार्याचे आता 18 विभाग आहे. कोणी जनकल्याण योजनेचा फॉर्म भरून घेत असतं, तर कुणी कुणाला बघा स्वामी सेवा माहिती नसते ती स्वामी सेवा समजावून सांगत असतं. हे कार्य तर अतिशय उत्तम आहे, कारण बऱ्याच व्यक्तींच्या खूप साऱ्या अशा कौटुंबिक समस्या असतात आणि त्याच्यावर जर तुम्ही त्यांना तुम्हाला माहिती असलेले उपाय जर सांगितले आणि त्या व्यक्तीला जर खरंच त्याचा चांगला अनुभव आला तर खरंच नकळत त्या व्यक्तीच्या मनातून तुमच्यासाठी कुठेतरी दुवा निघत असतात आणि त्याचं पुण्य आहे ना तुम्हाला लाभत असतं आणि त्याचबरोबर महाराज तुमचा प्रश्नसुद्धा आपोआप इकडे सोडवत असतात. त्याच्यामुळे तुम्हाला जेवढं स्वामी कार्यामध्ये सहभागी होता येईल तेवढं सहभागी व्हा. भरपूर स्वामी कार्याचा प्रचार करा, प्रसार करा. स्वामी काय आहे हे लोकांना समजावून सांगा. लोकांना सुद्धा स्वामी केंद्रात येण्यासाठी, आरतीला येण्यासाठी भाग पाडा. आरतीला येण्यामुळे कसे त्यांचे प्रश्न मार्गी लागतील हे लोकांना समजावून सांगा. तर असे हे स्वामी कार्य आहे आणि यात जर तुम्ही सहभागी झालं तर खरंच तुमच्या कौटुंबिक समस्यासुद्धा महाराज नक्कीच आपोआप सोडवतील याची मला पूर्णपणे खात्री आहे. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या महाराजांसाठी श्री स्वामी समर्थ असेही लिहा. तुम्हाला जर काही समस्या असतील आरोग्याच्या, आर्थिक, मुलांच्या शैक्षणिक, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. त्याचसोबत तुमची जर स्वामी सेवेविषयी काही समस्या असेल तर त्याविषयी तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.